ओम दुर्गाय नमः. अध्याय 11वा. देवतांकडून देवीची स्तुती आणि देवीकडून देवतांना वरदान. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम मेधा म्हणाले सुरथाला, दैत्यपती शुंभ मारला गेला, तेने उग्र उपद्रव सरला, विश्व सुखावले समस्त. त्या समयी अभिष्ट प्राप्ती झाली म्हणून देवांच्या चित्ती प्रसन्नता दाटली मोठी, अत्यानंद झाला, मुखे झाली प्रफुल्लित, तेने उजळल्या दिशा समस्त. मग इंद्रादी देवविख्यात देवी भेटीस निघाले. त्यांनी अग्नी ते पुढे करून आरंभिले कात्यायनी स्तवन. वदले भगवती तू महान, हो प्रसन्न आम्हा ते, शरणागतांची अर्थता तूच हरण करीसी पूर्णता, तूच अखिल जगताची माता, तूच नियंती विश्वाची, तू पृथ्वी रूपाने स्थित, देसी आधार सकलांप्रत, तू जलरूपाने तृप्त करीसी समस्त जीवांते. तुझा प्रताप अपरंपार आहे अनुलंघनीय थोर. हे विश्वेश्वरी तू खरोखर रक्षावे या जगताते. तू अनंत सामर्थ्यवंत वैष्णवी शक्ती विराट, तू मूळ प्रकृती सर्वश्रेष्ठ आदि बीज विश्वाचे. हे चराचर जग समस्त तूच केले आहे मोहित, तुझ्या प्रसन्नते होय प्राप्त मोक्षपद या भूलोकी. कला विद्या स्त्रिया समस्त तुझीच भिन्न स्वरूपे निश्चित, अंतर्बाह्य या विश्वात तूच व्याप्त एकटी. जगदंबे तू शब्दातीत परावनी विख्यात, म्हणून तुझे स्तवन खचित शक्य नाही आम्हा ते. हे देवी तू सर्व स्वरूपिणी आहेस, स्वर्ग मोक्षदायिनी, तुझी स्तुती करण्या म्हणून वेदही समर्थ नाहीत, असे आम्ही अमरगण सांगत आहोत विनम्र होऊन. याहून उत्तम स्तुतिवचन नाही कोणते त्रयभुवनी. नारायणी तू जनहृदयात बुद्धिरूपे नित्य अधिष्ठित, देसी स्वर्गमोक्ष प्रशांत, नमस्कार तुझ लागी. तू कलाकाष्ठादी रूपांनी क्रमशः काल परिणामदायिनी, तू विश्वलयाते समर्थ म्हणूनी नमस्कार तुझ लागी. तू मंगलमयी मंगल करती, तू शिवा कल्याणमूर्ती, तव कृपे पुरुषार्थ साधती, नमस्कार तुझ लागी. तू त्रिनेत्रधारिणी गौरी, आश्रितांते रक्षिशी सत्वरी, तूच महान भक्त कैवारी, नमस्कार तुझ लागी. तू उत्पत्ती स्थिती संहार करती, नित्य सनातन आदिशक्ती, तू गुणाधार गुणसंपन्न मूर्ती, नमस्कार तुझ लागी. तू दीन आर्तांचे आश्रयस्थान, शरणागतांचे करीशी रक्षण, हरिसी सकल पीडा महान, नमस्कार तुझ लागी. हे ब्रह्मानी स्वरूप नारायणी, शोभिसी धवल हंस विमानी, प्रोक्षिसी मंत्रोक्त जलदर्भांनी, नमस्कार तुझ लागी. हे माहेश्वरी स्वरूप नारायणी, शूलचंद्र धारिणी, करिसी गमन वृषभावरुणी, नमस्कार तुझ लागी. हे कौमारी स्वरूप नारायणी, अनघा महाशक्तिधारिणी, मयूर मुकुट आवर्त कल्याणी, नमस्कार तुझ लागी. हे वैष्णवी स्वरूप नारायणी, शंखचक्र गदाधारिणी, सिद्ध सदा शार्ङ्ग घेऊनी, नमस्कार तुझ लागी. हे वाराही स्वरूप नारायणी, भीषण महाचक्रधारिणी, निज दंष्ट्रे उद्धिरिली अवनी, नमस्कार तुझ लागी. हे नरसिंह स्वरूप नारायणी, दैत्य संहारक उद्योतिनी, नित्यसिद्ध त्रिलोकरक्षणी, नमस्कार तुझ लागी. हे इंद्री स्वरूप नारायणी, सहस्त्रनेत्रा किरीट वज्रधारिणी, वृत्रासुर प्राणहारिणी, नमस्कार तुझ लागी. हे शिवदूती स्वरूप स्वरूप नारायणी, घोर रूपा कर्कश निनादिनी, दैत्य महासेना विध्वंसिनी, नमस्कार तुझ लागी. हे चामुंडा स्वरूप नारायणी, कराल दंष्ट्रा मुंडमथनी, नरमुंडमालाधारिणी, नमस्कार तुझ लागी. हे लक्ष्मी लज्जा महाविद्या विद्या, हे महारात्री महाविद्या, हे श्रद्धा पुष्टी ध्रुवा स्वधा, नमस्कार तुझ लागी. हे मेधा श्रेष्ठा सरस्वती, हे ईशा तामसी नियताभूती, हे नारायणी पर्वती, <clears throat> नमस्कार तुझ लागी. हे सर्व स्वरूपा सर्व स्वाभिमानी, हे महाशक्ती दिव्य दुर्गारूपिणी, रक्षावे सर्व भयांपासून, नमस्कार तुझ लागी. हे कात्यायनी त्रिनेत्रयुक्त, ऐसे तुझे मुख सुशोभित, भयांपासून रक्षो आम्हा प्रत, नमस्कार तुझ लागी. हे भद्रकाली तव प्रखर, दैत्य संहारक त्रिशूल भयंकर, करो भयमुक्त आम्हा सत्वर, नमस्कार तुझ लागी. हे चंडिके दैत्य रक्त मेदमंडित, ते तव उज्ज्वल खडग निश्चित, असो आमच्या कल्याणप्रत, नमस्कार तुझ लागी. हे देवी जी महाध्वनीने व्यापून टाकती सर्व भुवने, करीते नष्ट संपूर्णपणे दैत्य तेज लवलाही, ती तुझी दिव्य घंटा, जेवी पुत्रांते रक्षिते माता, तेवी पापांपासून सर्व प्रांता करो रक्षण आमुचे. हे देवी तू प्रसन्न होता, निवारिसी सकल रोगव्यथा, ती तूच संतप्त होता, हरिसी इष्ट कामनाही, जे तुझे नित्य आश्रित, तयावर आपत्ती येत नाही, ते स्वयेच आधारभूत होतात अन्य जनांते. अंबिके तू एकमूर्ती असून, निज स्वरूपाते विभक्त करून, सांप्रत नाना रूपे घेऊन गाजविले रणांगण, आणि धर्मद्रोही महादैत्यांचा जो विनाश केला साचा, पराक्रम त्या तुलनेचा शक्य नाही कोणाते. ज्यात विवेक दीप प्रज्वलित, त्या विद्याशास्त्र वेदवाक्यात तुझ्याशिवाय खचित आहे वर्णन कोणाचे.
तैसेच या विश्वाप्रत अंधारमय ममता दरीत जी निरंतर भ्रमण घडवीत ती तूच शक्ती जननीय. हे देवी, ज्या स्थानात राक्षस जहाल नाग वसतात, जेथे शत्रू लुटारू वावरतात, वनी व्यापतो वनांते, तेथे आणि सागरात कोणी असता संकटात, तू धाव घेऊनी त्वरित रक्षिते जीवमात्रांते. विश्वेश्वरी तू विश्वपालक, विश्वात्मिका तू विश्वधारक, म्हणून वंदनीय तूच एक भगवान विश्वनाथासी. जे लोक तुझ्यासमोर भक्तिविनम्र खरोखर, ते तव कृपे आधार होतात समग्र विश्वाते. याच कारणी हे भगवते, हो प्रसन्न आमच्यावरती. तू दैत्यवधाने आम्हाप्रती सांप्रत काळी रक्षले, हीच तुझी कृपादृष्टी राहो अखंड अमरावती. शत्रुभयापासून पुढती रक्षावे तो आम्हाते. तैसेच पातके आणि उत्पात या कारणे सर्व विश्वात जे रोग उपद्रव संभवतात ते समग्र निपटावे. हे विश्व आर्तता हारिणी, हे त्रिभुवन पूजिती भवानी, आम्ही विनीत तवचरणी हो वरदाई लोकांते. तदी देवस्तुतीने प्रसन्न चित्त ती देवी म्हणाली तयाप्रत, मी उत्सुक आहे निश्चित वर देण्या तुम्हाते. तरी सांप्रत तुमच्या मनात जी कामना असेल उपयुक्त, ती विश्वकल्याणार्थे वर रूपे पुरवीन. देव वदले, हे सर्व स्वामिनी, तू ऐसेच पुढती भविष्यातुनी त्रैलोक्य बाधा निवारुणी संहारी आमच्या शत्रुते. ते देवी वदली, वैवस्वत मन्वंतरी 28व्या युगात शुंभ निशुंभ अन्य उन्मत्त दैत्य उत्पन्न होतील. तदी नंदगोप सदनी मी यशोदा उदरी जन्म घेऊन विंध्याचली वास करून निवारीन त्या असुरांते. तदनंतर पुनश्च भूलोकात भीषण रूपे अवतीर्ण होत दानवते वैप्रचित संहारीन निजबले. त्याते भक्षिता माझे दात होतील डाळिंब पुष्पासम आरक्त. तेने देवमानव स्तवातील मजप्रत रक्तदंतिका म्हणून. पुढती शतवर्ष अवर्षण होईल जल दुर्भिक्ष दारुण. तेव्हा मुनिस्तवने स्वतःहून होईन प्रकट महिवरी आणि शतनेत्रे कृपादृष्टी टाकून करीन तयांचे अवलोकन. तै शताशी ऐसे संबोधून जन गातील मम कीर्ती.
त्या समयी मी पर्जन्य होईपर्यंत निजदेहोत्पन्न शाकपत्रांनी भरण पोषण करीन समस्त लोकांचे. तेने शाकंभरी नामे भूमीवर होईन प्रख्यात खरोखर. त्यावेळी दुर्गमासुर तोही वधीन पराक्रमे. त्या कारणे दुर्गादेवी म्हणून मी अतिविख्यात होईन. मग हिमालयी भीमरूप घेऊन मुनिजनांते रक्षिण. तेथ उपद्रवी राक्षसांप्रत भक्षण करिता तपी समस्त भीमादेवी म्हणून मज प्रत गौरवितील विनयाने. जेव्हा उन्मत्त दैत्य अरुण त्रासून टाकतील त्रिभुवन, तेव्हा असंख्य भ्रमररूपे घेऊन निवारीन त्या दुष्टाते. त्या प्रतापे सकल जन मनी अत्यंत आदर धरून भ्रामरी नामे मम स्तवन करतील अति आनंदे. येणे जेव्हा या विश्वात होतील दानवी बाधा उपस्थित, तेव्हा होऊनी आविर्भूत संहारीन त्या शत्रुते. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील देवी स्तुती नावाचा 11वा अध्याय पूर्ण झाला.